जयभीम मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर अर्जुन जाधव माझ्या यूट्यूब मंचावर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या एपिसोड नऊमध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वकिली आणि सामाजिक कार्याची सुरुवात कशी झाली याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या इतिहासातील एक अद्वितीय व्यक्तिमत्व होते. त्यांनी आपली बुद्धिमत्ता, शिक्षण आणि कर्तृत्वाच्या जोरावर भारतातील दलित समाजाच्या उद्धारासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात मुंबईत वकील म्हणून केली. मात्र ही केवळ व्यावसायिक सुरुवात नव्हती, तर ती एक सामाजिक परिवर्तनाची मुहूर्तमेढ ठरली. वकिली कारकिर्दीपासूनच त्यांची सामाजिक कार्यास समाजाच्या उत्थानासाठी सुरुवात झाली. इंग्लंडमधून उच्च शिक्षण घेऊन भारतात परतल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्या पत्नी रमाबाई, मुलगा, वहिनी आणि पुतण्या यांच्यासह कुटुंबाचा गाडा हाकण्याच्या समस्येला सामोरे जावे लागले. त्यांनी वकिली व्यवसाय सुरू करण्यासाठी जून एकोणीसशे तेवीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या अपील विभागामध्ये नाव नोंदणी केली. दक्षिण मुंबईतील उच्च न्यायालयाजवळ कार्यालय भाड्याने घेणे परवडत नसल्यामुळे त्यांनी परळ येथील दामोदर हॉल येथे आपल्या मित्रांच्या आर्थिक मदतीने कार्यालय सुरू केले. त्यांना पहिला खटला मिळवण्यासाठी अनेक महिने वाट पाहावी लागली. तथाकथित उच्चवर्णीय हिंदू त्यांना खटले देण्यास तयार नव्हते. त्यांच्या वकिली कारकिर्दीची सुरुवात अडचणींनी व अडथळ्यांनी भरलेली होती, कारण त्यावेळी समाजात अस्पृश्यता मोठ्या प्रमाणावर होती. त्यांना अनेकदा अपमान आणि जातीय भेदभावाचा सामना करावा लागला. तरीही त्यांनी आपल्या बुद्धिमत्तेने आणि कर्तृत्वाने या अडचणींवर मात केली. त्यांनी विशेषतः दलित आणि शोषित वर्गाच्या हक्कांसाठी अनेक महत्त्वपूर्ण खटले लढवले. या कायदेशीर लढाईतून त्यांना सामाजिक न्यायासाठी पुढे लढण्याची प्रेरणा मिळाली. अथक प्रयत्नानंतर जून एकोणीसशे पंचवीसमध्ये त्यांना बॉटली बॉय अकाउंटन्सी इन्स्टिट्यूटमध्ये वाणिज्य कायद्याचे अध्यापन करण्याची अर्धवेळ नोकरी मिळाली. त्यांनी या संस्थेत मार्च एकोणीसशे अठ्ठावीस अखेरपर्यंत सेवा दिली.
त्यांना या नोकरीसाठी महिन्याला दोनशे रुपये वेतन मिळत असे. याशिवाय त्यांनी मुंबई विद्यापीठासाठी परीक्षक म्हणूनही काम केले आणि काही अतिरिक्त उत्पन्न मिळवले. वकिली व्यवसाय करत असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील उपेक्षित आणि दलित समाजाच्या हक्कांसाठी कार्यालय सुरू केले. त्यांनी अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी सामाजिक चळवळ सुरू केली. नऊ मार्च एकोणीसशे चोवीस रोजी मुंबईतील दामोदर हॉलमध्ये अस्पृश्यांना भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांच्या तक्रारी सरकारसमोर मांडण्यासाठी एक केंद्रीय संघटना स्थापन करण्याची गरज या विषयावर चर्चा करण्यासाठी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यांनी वीस जुलै एकोणीसशे चोवीसमध्ये बहिष्कृत हितकारिणी सभा या संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी दलित समाजाच्या शिक्षण, आर्थिक उन्नती आणि सामाजिक न्यायासाठी प्रयत्न केले. या संस्थेचा मुख्य उद्देश समाजातील बहिष्कृत आणि उपेक्षित वर्गाच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय उन्नतीसाठी कार्य करणे हा होता. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे बहिष्कृत हितकारिणी सभेचे ब्रीदवाक्य होते. हे ब्रीदवाक्य म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला महत्त्वाचा संदेश होता, जो दलित समाजाला शिक्षण, संघटन आणि संघर्षाच्या माध्यमातून आपला विकास करण्यासाठी प्रेरित करतो. बहिष्कृत हितकारिणीची प्रामुख्याने तीन प्रमुख उद्दिष्टे होती. पहिलं उद्दिष्ट दलित समाजातील तरुणांना शिक्षणाची संधी मिळवून देणे हे होते. दुसरे उद्दिष्ट समाजात असलेली अस्पृश्यता दूर करण्यासाठी प्रयत्न करणे हे होते आणि तिसरे उद्दिष्ट शोषित वर्गाला त्यांचे कायदेशीर हक्क सांगणे आणि त्यासाठी संघर्ष करणे हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक कार्य हे केवळ भाषणांपुरतेच मर्यादित नव्हते, तर त्यांनी प्रत्यक्ष कृतीच्या माध्यमातूनही समाज जागृती केली. बहिष्कृत हितकारिणी सभेने सुरुवातीला जानेवारी एकोणीसशे पंचवीसमध्ये परळ येथे एक लहानसे वाचनालय आणि सोलापूर येथे शोषित वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू केले. तसेच बॉम्बे प्रेसिडेन्सीत विविध ठिकाणी सभा व मेळाव्यांचे आयोजन करण्यास प्रारंभ केला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वकिली आणि सामाजिक कार्याच्या सुरुवातीच्या संघर्षमय प्रवासातून आपण प्रेरणा घेऊ शकतो. त्यांच्या धैर्य, बुद्धिमत्ता आणि समाजसेवेची तळमळ यामुळेच ते लाखो लोकांसाठी दीपस्तंभ ठरले. बाबासाहेबांनी केवळ स्वतःच्या यशासाठी नव्हे तर संपूर्ण दलित आणि उपेक्षित समाजाच्या उन्नतीसाठी अधिक अथक परिश्रम घेतले. आपण त्यांच्या जीवनातील संघर्ष आणि यशाची कथा समजून घेतली तर आपल्यालाही आपल्या क्षेत्रात कधीही हार न मानता पुढे जाण्याची प्रेरणा मिळेल. म्हणूनच मी विनंती करतो की माझ्या आगामी व्हिडिओमध्ये बाबासाहेबांच्या जीवनातील इतर महत्त्वपूर्ण पैलूंवरही आपण नक्की नजर टाकावी. जयभीम.